हृदयामध्ये सरसेनापती बाळासाहेब ठाकरे आणि दुसऱ्या हृदयामध्ये सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे.
Santosh Bangar हे नाव सतत महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेला असतं. कावड यात्रेत नंगी तलवार फिरवणं असो की आपले बायसेप दाखवत नाचगाणं करणं असो, Santosh Bangar हे एकनाथ शिंदे गटातील आमदार सतत चर्चेत असतात. एकनाथ शिंदेच्या बंडानंतर तत्काळ लगेच उद्धव ठाकरेंना पाठिंबा देणारे Santosh Bangar काही दिवसातच एकनाथ शिंदेकडे परत फिरले. ते एकनाथ शिंदेकडे गेल्यापासून त्यांची सतत चर्चा असते. मीममधून ते सतत व्हायरल होतात. पण आता Santosh Bangar चर्चेत आले ते त्यांच्या अनोख्या लॉकेटमुळे. अंगावरती भर जरी सोनं घालणाऱ्या संतोष बांगरनी आता एक नवीन लॉकेट तयार केलं आहे. त्यामध्ये एका बाजूला बाळासाहेब ठाकरेंचा फोटो आहे तर दुसऱ्या बाजूला चक्क महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा फोटो आहे. सध्या विदर्भासह संपूर्ण महाराष्ट्रात त्या लॉकेटची चर्चा चालू आहे. एकनाथ शिंदेंवरचं हे प्रेम पाहून अनेक शिवसैनिक त्यांचं कौतुक करतायत तर अनेक नेटकरी त्यांच्यावरती मीमही बनवतायत. एकूणच Santosh Bangar यांचं लॉकेट पाहून चर्चा तर होतीच.
हृदयामध्ये सरसेनापती बाळासाहेब ठाकरे आणि दुसऱ्या हृदयामध्ये सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.